नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. स्वारगेट अत्याचार प्रकरणातील पीडितेने सांगितली आपबीती. ड्रायव्हर आणि कंडक्टर शिवशाही जवळच होते. गाडीला पकडणार तेवढ्यात नेमकं पुढे काय घडलं हे सविस्तररित्या जाणून घ्यायचंच आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही C M Marathi news चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वारगेट बसस्थानकात मंगळवारी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेपाचच्या सुमारास प्रवासी तरुणीला धमकावून दत्ता गाडे या नराधमाने तिच्यावर शिवशाही बसमध्ये बलात्कार केल्याची घटना घडली. या घटनेनंतर वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. पीडित मुलीवरही विविध आरोप होत आहेत. तरुणीच्या सहमतीने दोघांमध्ये शरीर संबंध झाल्याचे आरोपीचा वकील आणि दत्ता गाडेच्या पत्नीने म्हटलं आहे. तर पैसे न दिल्याने वाद होऊन तरुणीने तक्रार दिल्याचे काही नेत्यांनी देखील म्हटलं आहे. या सगळ्या चर्चा सुरू असताना पीडित तरुणीने शिवसेना ठाकरे गटाचे राज्य संघटक वसंत मोरे यांना संपर्क केला. दोघांमध्ये काय बोलणे झाले याबद्दल वसंत मोरे यांनी माहिती दिली आहे. माध्यमांशी बोलताना वसंत मोरे म्हणाले, प्रकरण घडलं त्यानंतर महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी मला संबंधित मुलीचा आणि तिच्या मित्राचा कॉल आला. ती मुलगी माझ्याशी फोनवर बोलली. ती प्रचंड रडत होती. तिने मला सांगितले, अत्याचार झाला त्यावेळी बस शेजारी बस ड्रायव्हर आणि कंडक्टर उभे होते. त्यावेळी मी घडलेला प्रकार त्यांना सांगितला. पीडितेने त्यांना आरोपी गाडेची गैरकृत्याची माहिती दिली. त्यानंतर दोनही कर्मचारी त्याला पकडण्यासाठी धावले सुद्धा, परंतु तो आरोपी दत्तात्रय गाडे तेथून पसार झाला होता, अशी माहिती वसंत मोरे यांना पीडितेने दिलेली होती. ते पुढे म्हणाले, वीस मिनिटे मी त्या मुलीशी बोललो. प्रचंड रडत होती. काल पण आम्ही तिच्यासोबत बसलो होतो. ती सुशिक्षित तरुणी आहे. तिच्यावर ज्या पद्धतीने साडेसात हजार रुपये घेतल्याचा आरोप होत आहे, आज त्या सगळ्या गोष्टी दूध का दूध और पाणी का पाणी झाल्या आहेत, असं मोरे यांनी म्हटलेलं आहे. तर मोरे यांच्या वक्तव्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.